ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुरबाड तालुक्यातील पाटगावमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे ड्रोनच्या माध्यमातून शेतीला फवारणी करण्याच्या योजनेचा शुभारंभ आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आलाय. ठाणे जिल्ह्यातील हा पहिलाच प्रयोग आहे. कीटकनाशक आणि रासायनिक औषधांच्या फवारणीसाठी लागणारा वेळ, मजुरीसाठी लागणारा पैसा या सगळ्यांचा विचार करता ड्रोनद्वारे फवारणी हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शेतकऱ्यांना मोफत कीटकनाशक संचाचं वाटपही करण्यात आलंय.
खरं म्हणजे शेती हल्ली कठीण झालेली आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान दिल्याशिवाय शेतीचा फायदा होणार नाही आणि तोच विचार करून ठाणे जिल्ह्यामध्ये मुरबाड मतदारसंघात पहिल्यांदा ड्रोनद्वारे शेतकऱ्यांच्या भाजीपाला असेल, शेती असेल, त्याच्यावर कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारची फवारणी करून त्याच्यावर पडणारी कीड, काही कीट जे चांगल्या काही रोगाला प्रादुर्भाव होतो त्या रोगाच्यापासून मुक्ती मिळावी यासाठी हा ड्रोनचा उपयोग फार चांगल्या पद्धतीने होतो. खर्चही फार कमी होतो आणि औषधही कमी लागते. त्यामुळं तातडीने त्याच्यावर उपाययोजना करून रोगाचा प्रादुर्भाव रोखता येतो. अशा प्रकारचा चांगलं आज उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलं आणि मुरबाडच्या शेतकऱ्यांना किंवा माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना एक चांगला प्रयोग त्याच्यामध्ये मिळाला.
ड्रोनद्वारे फवारणी औषधाची भरपूर बचत आहे. टाईम म्हणजे कमी वेळेत सर्व काही एकदम योग्यरीती होते. कमी पाण्याचं बचत होते, औषधाची बचत होते आणि ड्रोनचं एक चांगला फायदा आहे.
तुम्ही राबवणार का प्रकल्प?
हा 100% राबू, पण शासनाच्या मार्फत काय त्याच्यात डिस्काउंट सबसिडी असेल तर आम्ही 100% त्या गोष्टीचं हे करू.
नाव काय आपलं?
गोटीराम झुगरे, गेटाची वाडी.
मुरबाड तालुक्यात प्रथमच ड्रोनचे प्रात्यक्षिक कृषी विभाग तसेच तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत आज इथे घेण्यात आलेले आहे. तर ड्रोनचे फायदे जे आहेत ते केवळ 6 ते 6 मिनिटांमध्ये आता शेतकरी फवारणी करू शकतो. पाण्याची बचत जी आहे ती 90 ते 95% प्रमाणे होणार आणि जवळपास 30% औषधीची बचत ड्रोनमार्फत केली जाते. तर ड्रोनकरता गव्हर्नमेंटच्या सबसिडीसुद्धा आहेत, ज्याच्यामध्ये FPOला 75% अनुदान, तसेच ॲग्री ग्रॅज्युएटला 50% आणि CHC machinery बँकला 40% सबसिडी अवेलेबल आहेत. तर त्याकरता तालुका कृषी अधिकारी इथे त्यांनी शेतकऱ्यांनी अप्लिकेशन द्यावं व आमदार साहेब यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत हा जो कार्यक्रम आज प्रात्यक्षिकाचा घेतला गेलेला आहे त्याकरता त्यांचे धन्यवाद. आणि आता आपण इथे ड्रोनचे प्रात्यक्षिक घेणार आहोत. तर हा सर्व जो कार्यक्रम आहे आपले लाडके प्रेरणास्थायी आमदार साहेब जे आहेत किसनजी कोथरे यांच्या हस्ते आपण केला गेलेला आहे. धन्यवाद.
नाव काय आपलं?
माझं नाव अक्षय खोब्रागडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, सलाम किसान.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, मुरबाड.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.